नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
SANGLI एमएसईबीचा सावळा गोंधळ. मंगळवार दिनांक 3 मे 2025 वॉर्ड क्रमांक 8 आनंदनगर येथे महावितरण एमएसईबीने नागरिकांना कोणतीही सूचना न देता परस्पर स्मार्ट मीटर बसवण्याचा धडाका लावला आणि ही बाब लक्षात आल्यानंतर सर्वपक्षीय कृती समिती, नागरिक जागृती मंचच्या सर्व सदस्यांनी धाव घेत या ठिकाणी जाऊन महावितरण अधिकाऱ्यांना आपण कोणते अधिकार नसताना हे स्मार्ट मीटर का बसवले तसा जाब विचारला. यावेळी त्यांनी पोलिसांना पाचारण केलं. मात्र कोणत्याही नागरिकाच्या परवानगी असल्याशिवाय हे मीटर बसवता येणार नसल्याचं या सर्व अधिकाऱ्यांना सांगितल्यानंतर देखील अधिकारी ऐकत नव्हते आणि यावेळी नागरिक आक्रमक झाले. महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी पोलिसांना पाचारण केले. पोलिसांना पण सर्व अधिकार 2003चा कायदा, कोणते मीटर असावे हा ग्राहकांचा अधिकार आहे. यावेळी पोलिसांनी परस्पर नागरिकांच्या सहमती घेतल्याशिवाय स्मार्ट मीटर बसवू नका असे सांगितले आणि त्यामुळे महावितरणाने बसवलेले सर्व 25 ते 26 मीटर काढून परत नेले. तसे त्यांचे मीटर बसवले त्यावेळी समितीचा आणि अधिकाऱ्यांचा संघर्ष मोठ्या प्रमाणात पेटला होता. सकाळी 11:30 वाजल्यापासून ते रात्री 9:30 पर्यंत सदरचा प्रकार सुरू होता. समितीचे अध्यक्ष सतीश साखरकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले, आम्ही याबाबतीत माननीय पालकमंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील, तसेच आमदार, खासदार या सगळ्यांना पत्रे पाठवली आहेत आणि त्यांनी याबाबत तात्काळ तोडगा काढावा, अन्यथा फार मोठ्या प्रमाणात कायदा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार राज्य सरकार, जिल्हा प्रशासन आणि जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी जबाबदार राहणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. यावेळी मनोज लांडगे, शब्बीर शेख, बिरुदेव म्हारगुडे, संदीप मोरे, नामदेव ओलेकर काका, अशोक शिंदे, गजानन तिरमारे, गजानन बिचले, समाधान टकले, महिला, आनंदनगरमधील सर्व नागरिक उपस्थित होते. सतीश साखळकर, उमेश देशमुख, शंभूराज काटकर, आसिफ बावा, गजानन साळुंखे, रुपेश मोकाशी, महेश खराडे, मयूर बागंगर, अवधूत गवळी, रज्जाक नाईक, युसुफ उर्फ लालू मिस्त्री आदी मान्यवर आणि नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.